शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा आपला विषय आहे की पाऊस का मोजायचा. हे पहा, आपल्या देशाची एकूण लोकसंख्येपैकी 62% लोकांची जीविका म्हणजे चरितार्थ हा शेतीवर आहे, अर्थकारण शेतीवर आहे. म्हणजे ती 92 कोटी लोकांचं जीवन शेतीवर आहे आणि ती शेती पावसावर अवलंबून आहे. पण दुर्दैवाने हा पाऊस आपण मोजतो का? आजही आपल्याला एका तालुक्यामध्ये जास्तीत जास्त 3 पर्जन्यमापक आहेत. काही प्रगत तालुक्यांमध्ये किंवा ठिकठिकाणी काही याच्यापेक्षा जास्त असतील, पण सरासरी 3 आहेत. म्हणजे एका तालुक्यात जर 150-200 गावं धरली तर 60-70 गाव मिळून एक पर्जन्यमापक आहे. अहो, खरं तर आत्ताच्या निरीक्षणानुसार एका गावच्या 3 शिवारामध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारचा किंवा क्वांटिटीचा पाऊस पडतो. दुर्दैवाने आपण गावात एक पर्जन्यमापक ठेवत नाही, 60-70 गावं मिळून एक पर्जन्यमापक आहे. तर आपल्या गावात किमान एक पर्जन्यमापक हवा, हा कशासाठी ते आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे एकूण पाऊस किती आला पूर्ण वर्षभरामध्ये हे मोजण्यासाठी आपण अंदाजेच म्हणतो, यंदा खूप पाऊस झाला, यंदा कमी पाऊस झाला. हा कमी आणि जास्त हा 21व्या शतकात योग्य असलेला शब्द नाही. आपल्याला ॲक्युरसीकडे गेलं तर पुढे कसे फायदे होतात, आपल्याला पेरणी इतका पाऊस आला की नाही हे समजण्यासाठी पर्जन्यमापकाचा उपयोग होतो, पाऊस मोजण्याचा फायदा होतो. एकूण आपल्याकडे पडलेला पाऊस आणि आपल्या गावचं एकूण क्षेत्र यांचा हिशोब करून पावसाळ्यात आपल्या गावात एकूण पाण्याची आवक किती झाली, आपल्या गावातून किती पाणी वाहून जातं, हे वाहून जाणारं पाणी आपण किती अडवलेलं आहे, अजून किती अडवण्याची आपल्याकडे क्षमता आहे, हे सगळं गणित आपल्याला जर करायचं असेल तर त्यासाठी पाऊस मोजला पाहिजे. हे पाऊस मोजला आणि तर आपल्याला पाणी किती हे कळेल आणि त्याच्यावरून आपल्याला पुढच्या आकडेवारी कळेल. त्याच्या पुढचं जाऊन आपण पाण्याचा ताळेबंद ज्याला म्हणतो, जो हिवरे बाजार किंवा अशा मोजक्या गावांमध्ये केला जातो, त्यासाठी आपल्याला पाऊस मोजणं गरजेचं आहे. ही गावं काय करतात तर एक पाऊस किती पडला त्यावर आधारित नियोजन करतात. उदाहरणार्थ 400 मिलीमीटर जर पाऊस झाला तर ही 3 पिकं घेतात, 300 मिलीमीटरच्या आसपास पाऊस झाला तर 2 पिकं घेतात, या 200 मिलीमीटरच्या आसपास पाऊस झाला तर ही फक्त चारा पिके घेतात आणि 100 मिलीमीटर किंवा त्याच्या आसपास झाला तर फक्त पिण्याच्या पाण्यासाठी हे राखीव ठेवलं जातं. अशा प्रकारचं नियोजन आपल्याला प्रत्येक गावामध्ये पर्जन्यमापक ठेवल्यामुळे पाऊस किती आला हे कळलं तर करता येईल. त्याचबरोबर आत्ता सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो पीक विम्याचा. पीक विम्यात 2 प्रकार आहे, एक आपत्तीवर आधारित पीक विमा आणि एक तुमचं उत्पादन किती झालं त्याच्यावर एक पीक विमा. तर आपत्तीमध्ये आपला अतिवृष्टी किंवा कमी पाऊस पडणे, सरासरीपेक्षा कमी पडणे याचं मोजमाप आपल्या गावातलं असेल तर आपल्या गावाला शासकीय योजना किंवा पीक विम्याच्या ज्या काही फायदा होणार आहे तो त्यावर आधारित मिळतो. समजा तुमच्या गावात पर्जन्यमापक नाही आहे आणि इथून असलेला 12-15 किलोमीटरवर किंवा 30 किलोमीटरवरच्या गावात पर्जन्यमापक आहे, तिथे पाऊस जास्त पडला आणि तुमच्या गावात कमी पडला तर नोंद तुमच्या गावातसुद्धा त्या पर्जन्यमापकावर होते आणि तुमच्या गावात कमी पाऊस पडूनही तुम्ही शासकीय सवलती किंवा विम्यापासून वंचित राहता. यासाठी तर आज आपल्याला पर्जन्यमापक अतिशय आवश्यक आहे. किती पाऊस पडल्यानंतर आपल्या गावातले बंधारा भरतो, तलाव भरतो किंवा आपलं छोटं जे धरण आहे, तळं आहे, ते किती पाऊस आल्यानंतर भरतं, किती पाऊस आल्यानंतर ओसंडून वाहतं, त्या पूर येतो, या गोष्टीसुद्धा आपल्याला पाऊस मोजल्यानंतरच समजतील. आणि एकदा आपण 5-6 वर्ष हे सतत निरीक्षण करत राहिलो तर आपल्याला हे लक्षात येईल की आपल्याला किती पाऊस झाल्यावर तळ्याकडे लक्ष ठेवायचं आहे. यामुळे त्या तळ्याच्या काठी किंवा बंधाऱ्याच्या काठी किंवा ओढ्याच्या काठी पूर आल्यानंतर जी शेतं बुडतात किंवा लोकांचं इतर नुकसान होतं, हे सुद्धा आपल्याला या निमित्ताने टाळता येईल. मोठ्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रात सुद्धा अनेक पर्जन्यमापक असणं आवश्यक आहे, कारण धरणातल्या पाण्याची प्रचंड आवक आणि त्यातनं निर्माण होणारी पूरस्थिती याची वेळीच आपल्याला माहिती होण्यासाठी पर्जन्यमापकांची संख्या तिथेही अधिक असायला हवी. आणि दिवसेंदिवस पावसाचा पॅटर्न बदलतो आहे, अति पावसाचा पण आणि कमी पाऊस होण्याचा पण. तर विशेषतः जिरायती भागामध्ये पर्जन्यमापक खूप उपयुक्त ठरू शकतात, कारण काही वर्षांच्या निरीक्षणानंतर आपल्याला पावसाचा आपल्याकडे येण्याचा पहिला पाऊस पडण्याचा दिनांक, दोन पावसामधलं अंतर, पावसाचे एकूण मिलीमीटर पडणारा पाऊस आणि पावसाची तीव्रता या सगळ्या गोष्टींचा आपल्याला काही वर्षानंतर पॅटर्न लक्षात येईल आणि त्यावर आधारित आपल्याला पीक पद्धती असेल किंवा पिकाचं वेळापत्रक आहे हे ठरवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होईल. जास्त पाऊस जर झाला किंवा पाऊस सलग लांबला तर त्या आर्द्रतेमुळे पिकांवर होणारा जो नकारात्मक परिणाम आहे, त्याच्यावर येणारी कीड, त्याच्यावर येणारे बुरशीजन्य किंवा विषाणूजन्य रोग हे पावसाच्या कालावधीवर अवलंबून असतात आणि म्हणून पाऊसचा कालावधी मोजणे आणि त्याच्यावर निरीक्षण ठेवणे यासाठी सुद्धा पर्जन्यमापक आवश्यक आहे. बघा मित्रांनो, गावचा विकास म्हणजे आमच्या गावात LCD screen TV आला, आमच्याकडे कॉम्प्युटर आले, आमच्या हातात मोबाईल फोन आले, आम्ही आधुनिकतेकडे निघालेलो आहे. परंतु ज्याच्यावर आपलं उत्पन्न अवलंबून आहे, ज्याच्यावर आपलं सगळं व्यवसाय अवलंबून आहे, ते पाणी मोजण्यासाठी आपण किती उदासीन आहोत. कितीला मिळतं हे पर्जन्यमापक? हे जास्तीत जास्त 3 ते 4 हजार रुपयाला एक पर्जन्यमापक मिळतं आणि ते एकदा घेतल्यानंतर पुढचे 25 वर्ष त्याच्याकडे बघायची गरज नाही. साधा पण तो स्टँडर्ड ड्रम असतो आणि त्याच्यामध्ये एक सिलेंडर असतं आणि ते मोजायची सोय असते.
इतकं साधं इक्विपमेंट आपल्याला 3 ते 5 हजार रुपयाची गुंतवणूक आहे, ही खर्चसुद्धा नाही. आता हे केल्यामुळे आपल्याला आपल्या गावातलं उत्पन्न 3 लाख 3 कोटीपर्यंत वाढवता येईल. परंतु ह्या विषयाकडे आमचं लक्ष नाही. तर आपल्याला पाऊस किती झाला आहे समजण्यासाठी, सामान्य माणसं समजण्यासाठी 500 रुपयाचा पर्जन्यमापक सुद्धा पुरतो. जे शाळेचे मुलं ते वापरू शकतात, अगदी सरकारी अधिकृत आकडेवारीसाठी सुद्धा नाही. त्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करू नका. आणि आज तो जिल्ह्याच्या ठिकाणी उपलब्ध आहे, याच्यासाठी पुण्यासारख्या ठिकाणी उपलब्ध आहे, इंटरनेटवर सुद्धा याची भरपूर माहिती उपलब्ध आहे. पर्जन्यमापक कुठे बसवायचा हा तुम्हाला प्रश्न पडत असेल आणि ते काय सिलेंडर असतो हो साधं, ते सिलेंडर शाळेच्या किंवा ग्रामपंचायतीच्या आवारात सुरक्षित जागेत बसवायचं. याला काही मेंटेनन्स लागत नाही. पाऊस झाल्यानंतर दर 24 तासाला शक्यतो सकाळी 8, रोज सकाळी 8 वाजता सिलेंडर बाहेर काढलं आणि ते त्याचं रिडिंग केलं की ते पाणी ओतून द्यायचं, परत ते सिलेंडरमध्ये ठेवायचं. इतकं साधं आहे. याला पुसावं लागत नाही, याला धुवावं लागत नाही, याला याचे स्क्रू हरवत नाहीत आणि याला एकदा कॉन्क्रीटमध्ये गाडलं तर हे चोरीसुद्धा होऊ शकत नाही. याची जागा निवडताना हे एका कुठल्या मोठ्या झाडाजवळ नको, इमारतीची सावली किंवा इमारतीमुळे त्याच्यात पडणारा पाऊस अडेल अशा जागी त्याला उभं करता कामा नये. याला उभं करताना याच्या भोवती कमीत कमी 10 बाय 10 फुटाची जागा ही पूर्णपणे मोकळी असेल आणि त्यामध्ये पाऊस पडेल, भिंत किंवा झाड याचा आडोसा न होता डायरेक्ट त्याच्यात पाणी पडेल याची मात्र काळजी घेणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण 21व्या शतकाला साजेसं जीवन स्वीकारलेलं आहे. आपल्याकडे अत्याधुनिक मोटरसायकल आहे, अत्याधुनिक मोबाईल आहे, अत्याधुनिक TV आहे, आपली मुलं कॉम्प्युटर वापरत आहेत. मग आपल्याला साधा पर्जन्यमापक वापरता येणार नाही का? हा वापरलाच पाहिजे, कारण त्याच्यावर आपलं उत्पन्न, नफा आणि आपली भरभराट अवलंबून आहे. त्यामुळे पर्जन्यमापकाचा विषय मनावर घ्या आणि तुम्ही तुमच्या शेतात बसवा, तुमच्या ग्रामपंचायतीने नाही बसवलं तर त्याच्यात तुमचा फायदाच फायदा आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे याविषयी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की जरूर कळवा.